नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सध्या हिवाळा चालू आहे आणि बाजारात मोठ्या प्रमाणात आवळे मिळत आहे. तर हे आवळे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आपण आवळ्याचं सेवन आपल्या रोजच्या आहारात केलं पाहिजे. चला तर मग आज आपण आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. खूप असं झटपट आणि चवीलासुद्धा तेवढंच छान असं आवळ्याचं लोणचं होते. तर मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. आवळे ताजे आहे. तर हे थोडेसे डाग दिसतात, त्याला काही होत नाही, कारण ते असतातच डाग थोडेफार, त्यामुळे. तर हे आवळे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, मी इथे एक चमचाभर मीठ टाकणार आहे आणि त्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं पाणी टाकून ठेवून देणार आहे आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवून घेणार आहेत. बघा, अशा प्रकारे आपण आवळ्यावर मीठ टाकून थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित ठेवायचं आहे. यावरील कचरा वगैरे सर्व निघून जातो. लोणच्याचे आवळे घेताना ते नरम नसावेत, ते थोडे कडकच असावे, म्हणजे ताजे असावेत, त्यामुळे लोणचं असं छान होतं. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपले आवळे असे स्वच्छ झालेले आहे. बघा, आता आपण याला स्वच्छ कोरडे पुसून घ्यायचे आहे कपड्यानी एका. तर बघा, अशा प्रकारे मी पुसून घेते आहे. आवळे पुसून झाल्यानंतर आपल्याला लगेचच गॅसवर एक टोप ठेवायचा आहे आणि त्यामध्ये गरम पाणी ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचे आहे दहा मिनटं. अगदी दहाच मिनटं वाफवायचे आहे, जास्त वेळ वाफवायचे नाही. आणि आपल्याला हे एका चाळणीवर ठेवून वाफवायचे आहे, डायरेक्ट वाफवायचे नाही, त्या कारण त्याने लोणचं आपलं व्यवस्थित होत नाही आणि जास्त दिवस टिकतसुद्धा नाही. तर बघा, इथे टोप ठेवलेला आहे आणि यावर मी एक एक करून सर्व आवळे ठेवून देणार आहे या चाळणीवर. तुम्हाला आवळे मिठाच्या पाण्याने धुवायचे नसतील तर तुम्ही तुरटीच्या पाण्याने सुद्धा आवळे धुवू शकता, त्याने सुद्धा मिठा एवढे छान आवळ्याचं सर्व कचरा निघून जातो. तर इथे मी आवळे सर्व ठेवून दिलेले आहे आणि हे आवळे आपल्याला झाकून ठेवायचे आहे आणि अगदी दहाच मिनटं झाकून आणि मीडियम गॅसवर आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. जास्त वाफवले तर त्याचा गाळ होईल यासाठी. तर बघा, इथे दहा मिनिटानंतर बघू शकता की आवळ्याचा कलर चेंज झालेला आहे आणि या पाकळ्या ज्या आहे आवळ्याच्या त्या वेगळ्या निघायला लागलेल्या आहे. आणि आता आपल्याला हे आवळे थंड होऊ द्यायचे आहे. बघा, थंड झाल्यावरच याच्या पाकळ्या एकदम अलगद निघतात. आता आवळे थंड झालेले आहे. तर बघा, मी अशा प्रकारे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावर आपल्याला या आवळ्याच्या फोळी सुकवायला ठेवायच्या आहे. तर तुमच्याकडे ऊन येत असतील तर तुम्ही उन्हात एक ते दीड तास वाळवल्या तरी चालतील आणि नसेल ऊन येत तर तुम्ही फॅनखाली वाळवल्या तरी चालतील. तर बघा, याचं पाणी फक्त थोडंसं निघालं पाहिजे, कारण पाणी असल्यामुळे लोणचं आपलं जास्त दिवस टिकणार नाही यासाठी. तर अशा सुकवून घेतल्या तर लोणचंसुद्धा छान होतं आणि त्याला बुरशीसुद्धा चढत नाही यासाठी. तर अशा प्रकारे मी ते सर्व पाकळ्या काढून घेते आहे आणि अशा कॉटनच्या कपड्यावर काढून घ्यायच्या आहे. तर बघा, आणि माझ्याकडे ऊन येते म्हणून मी एक ते दीड तास उन्हात सुकवायला ठेवणार आहे. या आवळ्याच्या फोडी आपल्याला जास्त एकदम कडक करायच्या नाही, थोडंसं आवळ्याचं पाणी सुकलं पाहिजे. आवळे सुकेपर्यंत आपण मसाले काय काय घेतले ते बघूया. तर इथे मी हळद घेतली आहे अर्धा चमचा, जास्तसुद्धा घेऊ शकता. तेल घेतलेलं आहे एक वाटी, मोहरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, हिंग, सोप घेतलेली आहे एक पोहे खायचा चमचा भरून, जिरं तेवढंच जिरं घेतलेलं आहे आणि धने घेतलेले आहे एक चमचाभर आणि गूळ घेतलेला आहे थोडासा आणि मेथीदाणे घेतलेले आहे. जास्त घ्यायचे नाही मेथीदाणे, कारण कडू होते लोणचं आपलं म्हणून. मी इथे गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. पॅन गरम झालं की यामध्ये सर्व साहित्य थोडं थोडं करून आपण भाजून घ्यायचं आहे. बघा, मी इथे धने, जिरे आणि सोप टाकलेली आहे. त्यानंतर मी मेथीदाणेसुद्धा यामध्येच थोडेसे रोस्ट करून घेणार आहे. हलकेसे भाजायचे आहे, एकदम भाजायचे नाही. तुम्ही उन्हात सुकवायचे असेल तर तुम्ही उन्हातसुद्धा सुकवू शकता, भाजायची गरज नाही, कारण याचं मॉइश्चर निघालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला हे भाजायची गरज असते. तर बघा, मी इथे हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. हा मसाला वाटून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी मोहरीची डाळसुद्धा थोडीशी परतून घेतलेली आहे. यालासुद्धा थोडं मॉइश्चर असतं त्यासाठी. तर ही उन्हात सुकवली तरी चालतील, पण इथे थोडीशी भाजली तर छान कुरकुरीत होते. यासाठी जास्त भाजायची नाही, थोडीशी भाजायची आहे. तर बघा, एकदम कडक अशी तिला हे करायची नाही.
डाळ भाजून झाल्यानंतर आता आपले आवळे जे आहे ते सर्व सुकलेले आहे. तर बघा, ते सुकल्यानंतर मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला आवळे टाकून द्यायचे आहे. तर बघा, मी इथे आवळे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे गूळ मी किसून घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ तुम्ही घालू शकता. तर बघा, हा किसलेला गूळ आहे, त्यामुळे पटकन विरघळतो. हे आवळ्याच्या फोळी आपल्याला दोन मिनटं मीडियम गॅसवर परतून घ्यायच्या आहे. गॅस मोठा किंवा कमी करायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचे आहे. याला पाणी सुटतं लवकर बघा. तर हे पाणी आपल्याला सर्व आटून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये सर्व मसाले टाकायचे आहे. गूळ वितळायला लागला की याला पाणी सुटतं, तर आपल्याला मीडियम गॅसवरच याचं पाणीसुद्धा व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. तर बघा, पाणी सुटायला लागलेलं आहे आता. गुळाचं पाणी सुकवल्यामुळे आपलं लोणचं अगदी छान आणि व्यवस्थित टिकतं. आणि या पाण्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. प व्यवस्थित परतल्यामुळे काय होईल, याचा सर्व अर्क आपल्या आवळ्याला लागतील आणि आवळ्याची चवसुद्धा छान होईल. यासाठी गुळाला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात आपल्याला जे गुळाचं पाणी असतं त्याच पाण्यात आवळे व्यवस्थित मीडियम गॅसवर परतून घ्यायचे आहे बघा, आणि एकदम कोरडे करायचे आहे. अजिबात गुळाचं पाणी राहता कामा नये. आता व्यवस्थित मी इथे दोन ते तीन मिनटं आवळे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. तर बघा, तुम्हाला गूळ नसेल टाकायचा तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, असंही लोणचं छान होतं मसाल्यामधलं. पण मी इथे थोडंसं चवीसाठी गूळ टाकलेलं आहे.
आता दोन ते तीन मिनटानंतर यातलं पाणी सुकलेलं आहे बघा सर्व. आता आपण याला बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता आपल्याला मसाल्याची प्रोसेस करायची आहे. तर मी इथे एक तडका पॅन गॅसवर ठेवलेला आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता. मी इथे
सनफ्लावर तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त पाहिजे कारण लोणचं व्यवस्थित त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर तेल थोडं जास्त पाहिजे लोणच्यासाठी. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता मी हे तेल खाली घेणार आहे आणि तेल थोडं थंड होऊ द्यायचं, एकदम थंडसुद्धा नाही आणि गरमसुद्धा नाही, थोडं अगदी थोडं थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये हिंग, हळद पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही काळे मिरीची पावडर टाकू शकता, लवंगसुद्धा टाकू शकता. तर बघा इथे मी दोन ते अडीच चम्मच तिखट टाकलेला आहे. त्यानंतर आपण हा वाटलेला जो मसाला होता जाडसर तो सुद्धा टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित छान मुरतात म्हणून. आणि त्यानंतर मी इथे मीठसुद्धा टाकलेलं आहे. मीठ तेलामध्ये टाकायचं नसतं, पण माझ्या लक्षात राहिलं नाही, त्यामुळे मी इथे टाकून दिलेलं आहे. त्यानंतर आपण मोहरीची डाळ टाकायची आहे. इथे मोहरीची डाळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही मोहरीची डाळ तेलामध्ये टाकल्यामुळे व्यवस्थित मुरते. तर त्यानंतर आता हे आवळे जे होते त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य टाकायचं आहे तेलामध्ये टाकलेलं, आणि गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या आवळ्याला सर्व साहित्य व्यवस्थित लागेल. आपण तिखट लोणचं करत आहोत, त्यामुळे मी इथे मोहरीची डाळ जरा जास्तच घेतलेली आहे, त्यामुळे तेलाचं जे लोणचं आहे ते छान होतं. तर बघा अशा प्रकारे मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कढईसुद्धा गरम होती आणि यातले आवळेसुद्धा गरम होते, त्यामुळे हा मसाला व्यवस्थ व्यवस्थित लागतो. तर इथे मी अर्ध्या किलोच्या आवळ्यासाठी हे प्रमाण घेतलेलं होतं. तुम्ही जास्त लोणचं करणार असाल तर याचं डबल प्रमाण घ्यायचं आहे. लोणच्याला तेल व्यवस्थित असेल तर लोणचं जास्त काळ टिकतं आणि जसंच्या तसं राहतं. तर तेल अगदी व्यवस्थित पाहिजे, याला तेल कमी नको, जास्त असेल तरी चालतील. तर बघा आता लोणचं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर असं दिसतंय लोणचं आणि चवीलासुद्धा तितकंच छान झालेलं आहे. थंड होण्यासाठी मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला हे बरणीमध्ये भरायचं आहे. तर लोणचं कोणत्या बरणीमध्ये भरायचं, तर काचेची अशा प्रकारे बरणी, हवाबंद बरणी घ्यायची किंवा आपल्याला जी सिरॅमिकची बरणी येते त्यातही आपण लोणचं ठेवू शकतो, छान अगदी व्यवस्थित राहतं. तर लोणचं भरताना ही बरणी व्यवस्थित धुवून घ्यायची आणि व्यवस्थित पुसून घेऊन उन्हात वाळवून घ्यायची, त्यानंतरच त्यामध्ये लोणचं भरायचं.
नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला लोणचं भरताना काळजी घेणे आवश्यक आहे. तर हे लो तर ही लोणचं बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तोपर्यंत अशाच नवीन रेसिपीबरोबर भेटूया.